नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट की 15 सप्टेंबर पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार आहेत या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की आता 15 सप्टेंबरपर्यंत देशातील बाजारात असे राहणार आहेत कांद्याचे बाजारभाव. पण इथं प्रश्न उपस्थित झालाय की अखेर 15 सप्टेंबरपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कसे बरं राहणार कांद्याचे भाव? जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा आणि आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळं आपल्या सर्वांना येणारा व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी बघावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाची अपडेट की 15 सप्टेंबरपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार आहेत कांद्याचे बाजारभाव. पण 15 सप्टेंबरपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार कांद्याचे बाजारभाव? चला तर मग आपल्या मनात उपस्थित झालेल्या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊया सविस्तर आणि अचूक उत्तर. आपण जर बघितलं तर मागच्या 2 ते 3 दिवसामध्ये बांगलादेशची कांदा खरेदी सुरू झाली. जी कांदा खरेदी तब्बल 5.5 महिन्यापासून बंद होती ती कांदा खरेदी सुरू झाल्यामुळे देशातील कांद्याच्या बाजारभावाला कुठेतरी आधार मिळाले आणि देशातील कांद्याचा बाजारभाव मागच्या 2 दिवसामध्ये 100 ते 200 रुपयांनी सुधारला सुद्धा आहे. मग अशा परिस्थितीमध्ये इथून पुढचं भविष्य काय? 15 सप्टेंबरपर्यंत मग देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव किती वाढणार? चला एक एक घटनाक्रम तुम्हाला समजावून सांगतो.
कांद्याच्या दरावरती मुख्य चार घटकांचा सध्या परिणाम होत आहे. याच्यामध्ये पहिला घटक जर बघितला तर बांगलादेश आहे. बांगलादेशची कांदा खरेदी सुरू झाल्यामुळं कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये 100% गॅप निर्माण होणार आहे आणि हा जो गॅप असणार आहे तो कांद्याच्या बाजारभावाला 100% तेजी प्रदान करणार आहे आणि या तेजीमुळे कांद्याचा बाजारभाव जो आहे तो 15 सप्टेंबरपर्यंत सुरुवातीला 2500 पार आणि त्यानंतर अनुकूल परिस्थितीमध्ये 3000पर्यंत पोहोचला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं इथं मत आहे. दुसरीकडे दरवर्षी सप्टेंबर महिन्यामध्ये कर्नाटकचा जो कांदा आहे तो मोठ्या प्रमाणात बाजारात येत असतो, पण यंदाच्या वर्षी कर्नाटकमध्ये कांद्याचं उत्पादन घटले आणि कांद्याचं नुकसान खूप मोठ्या प्रमाणात झाले आणि याच्यामुळं कर्नाटकमधून कांद्याची आवक ही 100% जी आहे मित्रांनो आपल्याला सप्टेंबर महिन्यात घटताना दिसणार आहे. याचाही आधार कांद्याच्या बाजारभावाला सप्टेंबर महिन्यात मिळणार आहे आणि याच्यामुळं 15 सप्टेंबरपर्यंत जो कांद्याचा बाजारभाव आहे तो सुधारताना दिसणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो उत्तरेकडे, पूर्वेकडे आणि ईशान्येकडे जे आहे तर श्रावण महिना हा संपलाय. आता श्रावण महिना तिकडं संपलाय, 2-3 दिवसात आपल्याकडं पण श्रावण महिना संपणार आहे आणि कुठेतरी याचा खूप मोठा आधार देशातील कांद्याच्या बाजारभावाला मिळताना दिसणार आहे आणि याच्यामुळं सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात कांद्याच्या बाजारभावात जबरदस्त सुधारणा दिसणार आहे. याला जोडून उन्हाळ्यात अवकाळी पाऊस झाल्यामुळं उन्हाळी कांदा जो असतो तो त्या ठिकाणी डॅमेज झाला आणि चांगल्या गुणवत्तेच्या कांद्याचा इश्यू उफाळून आला आणि याचा परिणाम आता मोठ्या प्रमाणात सप्टेंबर महिन्यात होताना दिसू शकतो. म्हणजे या चार घटकांचा विचार केला तर यामुळे 15 सप्टेंबरपर्यंत कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यात खूप मोठा गॅप दिसणार आहे. हा गॅप कांद्याच्या बाजारभावाला 15 सप्टेंबरपर्यंत सुरुवातीला 2500 पार आणि त्याच्यानंतर 3000च्या पल्ल्याड घेऊन गेलं तर आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं आहे इथं स्पष्ट मत. अशा परिस्थितीत कांदा विक्री करण्याचा विचार आपल्या मनात येत असेल तर तुम्हाला सांगतो 2500च्या वर कांदा भाव गेला की तिथून पुढे आपण सर्वांनी टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करायला पाहिजे, ज्यामुळे आपला फायदा होणार. एकाच भावासाठी आग्रह धरू नका एवढीच आपणास विनंती. भविष्यात देशातील बाजारात आता कांदा बाजारभाव कसा राहणार याच्याबद्दल अधिक आणि अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ आपल्याला आवडला म्हणून लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्र सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओत व्यक्त करतो मनापासून आपला मित्र उदय खूप खूप आभार.